बाप म्हणून सांगतो पोरी धीट होऊन बोलत जा. बाप म्हणून सांगतो पोरी धीट होऊन बोलत जा. सुखासारखं दुःखालाही फुलासारखं झेलत जा. बाप म्हणून सांगतो पोरी धीट होऊन बोलत जा. सुखासारखं दुःखालाही फुलासारखं झेलत जा. नणंद असते नंदेसारखी घरी दारी तिला मान. नणंद असते नंदेसारखी घरी दारी तिला मान. दीर जरी भावासारखा टीका टिपणीस मोकळं रान. असेल जरी तोरा त्यांचा साखर ओठात पेलत जा. असेल जरी तोरा त्यांचा साखर ओठात पेलत जा. सुखासारखं दुःखालाही फुलासारखं झेलत जा. अगं सासू सासरे देवा समान त्यांचा सुद्धा ढळतो तोल. सासू सासरे देवा समान त्यांचा सुद्धा ढळतो तोल. माहेराचा उद्धार होताच जखम होते काळजात खोल. करू नकोस डोळे ओले कळीसारखं उमलत जा. करू नकोस डोळे ओले कळीसारखं उमलत जा. सुखासारखं दुःखालाही फुलासारखं झेलत जा. कुंकवाच्या धन्याला असं तसं सांगू नको. म्हणजे सासू सासऱ्यांचे जे चाड्या लावणे किंवा काही ते असतं ना ते सांगायचं नाही, थोडं मनात ठेवलंच पाहिजे. कुंकवाच्या धन्याला असं तसं सांगू नको. लहान सहान गोष्टीसाठी त्याच्या पुढं रांगू नको. राणी होऊन राजा पुढे पंख्यासारखी झुलत जा. सुखासारखं दुःखालाही फुलासारखं झेलत जा.